नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. बॉलिवूडमधला आघाडीचा अभिनेता वरुण धवन सध्या त्याच्या बेबी जॉन या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. तो वेगवेगळ्या संस्था, मीडिया चॅनल्स तसंच युट्यूबर्सला सुद्धा मुलाखती देतोय. अशा एका पॉडकास्टमध्ये त्याने अनेक धक्कादायक खुलासे केले. अभिनेत्री श्रद्धा कपूरनं मला प्रपोज केलं होतं आणि मी नकार दिल्यानंतर तिने तिच्या मित्रांकडून मला मारहाण केली होती, असं वरुण धवनने हसत हसत सांगितलंय. वरुण धवन आणि श्रद्धा कपूर हे एकमेकांचे चांगले मित्र आहेत. दोघेही एकमेकांना लहानपणापासून ओळखतात. त्यांच्यामध्ये चांगली मैत्री असल्यामुळे ते एकमेकांची चांगलीच थट्टा मस्करी करताना दिसतात. शुभंकर मिश्राच्या पॉडकास्टमध्ये बोलताना वरुण धवनने लहानपणाचा एक किस्सा सांगितलाय. श्रद्धा कपूर आठ वर्षाची असताना तिने मला तिच्या मित्रांच्या माध्यमातून मारहाण केली होती. तिने मला प्रपोज सुद्धा केलं होतं, असं वरुणने सांगितलंय. श्रद्धा कपूर आणि वरुण धवन तेव्हा लहान होते. त्यांच्या लहानपणीचा हा किस्सा आहे. खुद्द वरुण धवनने सांगितल्याप्रमाणे श्रद्धा कपूर तेव्हा अवघ्या आठ वर्षांची होती. तेव्हा मी तिला आवडायचो आणि विशेष म्हणजे त्या वयामध्ये तिने मला प्रपोज सुद्धा केलं होतं. वरुण धवनने मात्र तिला नकार दिला होता. ही आठवण सांगताना, तेव्हा आम्ही खूपच लहान होतो आणि त्या वयात आम्हाला काहीच समज नव्हती. त्या वयात एखादा मुलगा एखाद्या मुलीवर कसं काय प्रेम करू शकतो? श्रद्धा मला तेव्हा डोंगरावर घेऊन गेली होती, तेव्हा तिने मला प्रपोज केलं. त्यानंतरची स्टोरी मी तुम्हाला सांगतो, असं वरुण धवनने सांगितलं. त्यानंतर बोलताना वरुण धवन म्हणाला की दोन वर्षानंतरही श्रद्धाला मी नकार दिल्याचं लक्षात होतं. श्रद्धा कपूरचा दहावा वाढदिवस होता. तिच्या वाढदिवसासाठी तिने मला बोलवलं. तेव्हा श्रद्धाने एक सुंदर फ्रॉक घातलेला होता. त्यावेळी श्रद्धा साधारण चार मुलांना आवडायची. याच मुलांनी मला अचानक घेरलं. तुला श्रद्धा का आवडत नाही असं त्यांनी मला विचारलं. तुला श्रद्धाला पसंत करावंच लागेल असं त्यांनी मला सांगत माझ्याशी भांडण सुरू केलं. तेव्हा त्या मुलांनी मला मारलं. मी श्रद्धाचं प्रपोजल नाकारल्यामुळे तिने मला तिच्या मित्रांकडूनच मार खायला लावला. त्यानंतर बर्थडेच्या वेळी आयोजित करण्यात आलेल्या डान्स स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आणि मी जिंकलो देखील. त्या स्पर्धेमध्ये श्रद्धा तिसऱ्या क्रमांकावर होती. अशी गोड आठवण वरुण धवनने हसत हसत सांगितली आहे.